जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तथागत भगवान गौतम बुद्धाबद्दल. बुद्ध हे भारतीय तत्वज्ञ, ध्यानी, आध्यात्मिक शिक्षक व समाज सुधारक होते. गौतम बुद्ध, शाक्यमुनी बुद्ध, सिद्धार्थ गौतम, सम्यक सम्मासंबुद्ध ही त्यांची अन्य नावे आहेत. शाक्य गणराजाच्या राजा शुद्धोधन व त्यांची पत्नी महाराणी महामाया यांच्या पोटी हिंदू क्षत्रिय कुळामध्ये इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये लुंबिनी येथे बुद्धाचा जन्म झाला. या राजकुमाराचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले. सिद्धार्थाच्या जन्मानंतर अवघ्या सातव्या दिवशीच त्यांची आई महामाया यांचे निधन झाले. आईचे छत्र हरवलेल्या सिद्धार्थाचा सांभाळ त्यांची मावशी व सावत्र आई महाप्रजापती गौतमी यांनी केला. त्यामुळे राजकुमार सिद्धार्थाला गौतम या नावानेही ओळखले जाते. राजकुमार सिद्धार्थ गौतमास आवश्यक असे सर्व शिक्षण देण्यात आले. इसवी सन पूर्व पाचशे सत्तेचाळीस मध्ये यशोधरा या सुंदर राजकुमारीशी सिद्धार्थ गौतमाचा विवाह झाला व पुढे त्यांना राहुल नावाचा एक पुत्र झाला. बुद्ध हे नाव नाही तर ज्ञानाची उपाधी आहे. बुद्ध या शब्दाचा अर्थ आहे आकाशा एवढा प्रचंड ज्ञानी आणि ही उपाधी गौतम बुद्धांनी स्वप्रयत्नातून मिळवली आहे. संबुद्ध ज्ञान प्राप्त, स्वतःवर विजय मिळवलेला आणि स्वतः उत्कर्ष करू शकणारा महाज्ञानी बुद्ध. आणि सम्मासंबुद्ध म्हणजे बुद्धत्व संबोधित ज्ञान प्राप्त असलेला, स्वतः सोबतच संपूर्ण जगाचा उत्कर्ष उद्धार करू शकणारा महाज्ञानी. प्रारंभिक जीवन. राजपुत्रांचे वैभवशाली आयुष्य जन्मताच प्राप्त झालेला सिद्धार्थ सुखात वाढत होता. जन्मदात्या मातेच्या जागी त्यांचे पालनपोषण त्यांच्या मावशीने गौतमीने पोटच्या पोराप्रमाणे केले. तिची माया, नोकरचाकर, दासदासी, गजांत वैभव आणि राजसुलभ अशा सुखवैभवाचा जणू काही कोटच राजा शुद्धोधनाचे त्याच्या भोवताली उभा केला होता. त्याने सिद्धार्थाला चक्रवर्ती राजा बनण्याचा चंग बांधला होता. दैन्य, दुःख, ताप, त्रास, वेदना यांचा त्यास वाराही लागू नये. धार्मिक व आध्यात्मिक विचार, वैराग्य यापासून तो कोसभर दूरच राहावा अशी राजा शुद्धोधनाची पितृसुलभ इच्छा होती. सोळा वर्ष वय झाल्यावर शुद्धोधनाने सिद्धार्थाचा विवाह यशोधरेशी लावून दिला. यथावकाश तिने एका मुलास जन्म दिला. त्याचे नाव राहुल असे ठेवण्यात आले. धनवैभव, मानमरातब, प्रेमळ पत्नी, राजस पुत्र, सौख्यास काहीही कमी नाही असे एकोणतीस वर्षाचे आयुष्य सिद्धार्थाला त्यांच्या पित्याच्या इच्छाप्रमाणे चक्रवर्ती राजा होण्याच्या दिशेने सरळ रेषेत चालले होते. यानंतर गृहत्याग आणि तपस्या.
लोककथा सांगतात की एके दिवशी सिद्धार्थास नगरातून फेरफटका मारण्याची इच्छा झाली. त्याच्या सारथ्याच्या चंचा अडवण्यास न जुमानता हातीरथाचे सूत्र घेऊन सारथ्यास मागे सारून हा चुकीच्या मार्गाने निघालेला योगी खऱ्या जगाकडे रथ दौडत निघाला. त्याच्या आयुष्याच्या सांधा बदलायची वेळ आली होती. त्याच्या आयुष्याच्या सांधा बदलायची वेळ आली होती. आजवर त्याची जगाकडे पाहण्याची खिडकी त्याला जगाचा फक्त फुलपाखरी नजारा दाखवत होती. पण आज त्याने त्याच्या पित्याने मोठ्या कष्टाने त्याच्यापासून दूर राखलेले वास्तव पाहिले. घर भरून उरणारे दारिद्र्य त्याने पाहिले. प्रथमच जीर्ण शरीराचा रुग्ण पाहिला. जरा जर्जर वृद्धत्व पाहिले. एका प्रेत यात्रा त्यास दिसली. एक प्रेत यात्रा त्यास दिसली. चन्ने त्यास सांगितले की या साऱ्या जीवनमात्राचा अटळ अशा स्वाभाविक अवस्था आहेत. त्याच्या जगाच्या जाणीवांना जागाच नव्हती. या गोष्टीचा त्याला अर्थ लागेना. तो सुन्न होऊन गेला. आपले सुख हा अपवाद आहे आणि जग दुःखात अखंड बुडालेले आहे हा त्याला साक्षात्कार झाला. त्यानंतर त्याने एक संन्यासी त्याने पाहिले आणि त्याची झोप उडाली. सुखात मन रमेनासे झाले. आपल्या वर्तमान सुखी आयुष्याची फलनिष्पत्ती जर शेवटी हीच अटळ असेल तर कठीण आहे असे त्याच्या मनाने घेतले. यातून मुक्त होण्यासाठी संन्यास हाच अंतिम मार्ग उमजून त्याने संसाराचा त्याग करण्याचे ठरवले. एकोणतीसव्या वर्षी एका पावसाळी रात्री प्रिय पत्नी यशोधरेचे ओझरते अंतिम दर्शन घेऊन आणि बाळ राहुलचे मुख हळूच चुंबन सिद्धार्थ राजवाड्याबाहेर निघाला. त्याच्या सोबतीला सारथी चन्न कंठक नामक घोड्यासह उभा होता. चन्नाने कंठकाच्या टापाचा आवाज होऊ नये म्हणून त्याचे खुरं कापडात बांधले होते. सर्वसंग परित्याग करून सिद्धार्थाने प्रथम राजगृह येथे जीवनक्रम सुरू केला. या संन्याशाला मगध देशाचा राजा बिंबिसाराच्या सैनिकांनी ओळखले. राजा बिंबिसाराने त्याची थोरवी जाणून त्याला आपले सिंहासन नजर केले. त्यास नजर त्यास नकार देत सिद्धार्थाने ज्ञानप्राप्तीनंतर पहिली भेट मगध देशासाठी देण्याचे वचन दिले. ज्ञानाच्या शोधात सिद्धार्थाने एका पाठोपाठ दोन गुरूंचे शिष्यत्व पत्करले. अध्यात्म मार्गातील त्यांची प्रगती पाहून दोघांनीही त्याला आपला वारसा पुढे चालवण्यासाठी निवडले. परंतु आत्मोद्धारापेक्षा स्वजनांच्या उद्धारासाठी आकांक्षा मनात बाळगणाऱ्या सिद्धार्थाने त्या दोघांसही नकार दिला आणि आपला आत्मशोधाचा मार्ग सुरू चालू केला मार्ग चालू लागला. सिद्धार्थ आणि इतर पाच सह संन्यास संन्यासी यांनी संपूर्ण जगाचा मार्ग स्वीकारला. ऐहिक सुखाचा पूर्ण त्याग हे सूत्र त्यांनी धरले. अन्न पाण्याचाही त्याग करण्याचा आत्मक्लेश हा मार्ग अतिशय बिकट होता. अन्नाचे प्रमाण दिवसाला झाडाचे अवघे एक पान एवढे राहिले. शरीर क्षीण होऊन गेले. एके दिवशी स्नान करीत असता झोक जाऊन पाण्यात बुडण्यापर्यंत प्रसंग आला तेव्हा सिद्धार्थाने या मार्गाचा फेरविचार करण्यास सुरुवात केली. या मार्गाने ज्ञानप्राप्ती होणे नाही या विचाराने त्यांनी आता ज्ञानाचा मार्ग पत्करला. सिद्धार्थाने मध्यमार्ग निवडला. शरीर हे साधन आहे, ते नाकारून चालणार नाही. शरीर धारण करूनच आत्मबोध होऊ शकेल. शरीर धारणेस आवश्यक एवढे अन्न ग्रहण करावे, पण शारीरिक भोगापासून दूर राहायला हवे. हा तो मध्यम मार्ग. शरीर धारणेपुरते अन्न, थोडे दूध आणि खीर तो सुजाता नामक एका ग्रामकन्येकडून घेऊ लागला. त्याची शारीरिक अवस्था एवढी विकल झालेली होती की तिला तो प्रेतात्माच वाटत होता. मग एके दिवशी बोधगया येथे एका अश्वत्थ पिंपळ वृक्षाखाली बसून त्याने अंतिम सत्याची ज्ञान प्राप्ती होईपर्यंत न उठण्याचा निश्चय केला. त्याच्या सोप त्याच्या सोबत्यांच्या मनाने घेतले की सिद्धार्थ आपल्या सत्यशोधाच्या मार्गापासून ढळला आहे. सबब त्याला सोडून ते निघून गेले आणि एकोणपन्नास दिवसाच्या अखंड अविरत तपस्येनंतर वयाच्या पस्तीसव्या वर्षी बोधिवृक्षाच्या छायेत अखेर त्यास ज्ञान ज्ञानप्राप्ती झाली. चंद्रमासापैकी काही विद्वानाच्या मते तो पाचवा महिना होता, काहींच्या मते तो बारावा महिना होता. इथून पुढे त्यास बुद्ध म्हटले जाऊ लागले.